हे मित्रांनो, आपला नवीन एक ब्लॉग येतोय, PRAVIN SHET blog या यूट्यूब चॅनलवरती. हे गाव आहे आमचं, पूर्ण डोंगरी इलाक्यात आहे गाव आमचं. मित्रांनो, हा दत्ताला जायचा रोड आहे बघा. आणि आज आहे गुरुवार, आणि मग आम्ही आज सगळे चाललेलो आहे देवाला. नवीन दिसतंय मंदिर. व्हिडिओ आहे ना पूर्ण वॉच करा आणि मग सांगा मला कमेंटमध्ये कसं मंदिर होतं, काय होतं. आणि सबस्क्राईब करत जावं हो मित्रांनो, गरिबाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, दत्ताला जाताना आम्हाला पहिले एक नंबर म्हणजे तळ भेटला नाही. तिथं आम्ही फोटोशूट वगैरे केलेलं आहे सध्याला. आणि आता आम्ही दत्ताला जाणार आहे आणि आपल्या भावाला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि व्हिडिओ पूर्ण वॉच करा. कट कट करून व्हिडिओ नका बघू, पूर्ण वॉच करा. आणि आता आपण दत्ताला चाललेलो आहे, चला मित्रांनो. आता जस्टच फोटोशूट वगैरे झालेला आहे, आता आपण दत्ताला चाललेलो आहे. तिथे जायचं आपल्याला दत्तासाठी, दत्त मंदिर तिथे आहे त्या डोंगरामध्ये. मित्रांनो, तुम्ही बघतच आहात, चला बघा इथे. इथून आता वाट म्हणजे बंदच आहे, आता खूप लांब पडणार आहे आम्हाला. पण काय करणार, तुमच्यासाठी तुम्ही बोलला ना दत्ताचा व्हिडिओ बनवणार, तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की राहा, व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे. आणि व्हिडिओ तुम्ही चला चला जाऊ. आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो काही पैसे वगैरे लागत नाहीत, फ्रीमध्ये सबस्क्राईब असतं. तुम्ही सबस्क्राईब करून घेत जावा ना मित्रांनो. आणि व्हिडिओ तुम्ही मित्रांनो कसे असतात तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की. मित्रांनो बघा की किती पाऊस झाला आहे, तुमच्याकडे झाला एवढा पाऊस? कमेंटमध्ये नक्की सांगा की राव. हे ताल आहे, तालीत बघा किती पाणी भरलंय आणि सगळे वाट बीड सगळे बंद झालेले आहे. त्या टोकाला आता ही वाट कशी हाय बघू, तुम्ही बघू पण शकता वाट कशी आहे. आता या डोंगराच्या कडकडने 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 जायला लागतंय. तलावापासून आता आलेलो आहे बघा मित्रांनो डोंगराच्या कडेने. बघा काटं वगैरे भरपूर आहेत. इकडून आता आपल्याला तिकडं जायचं आहे. वाट बघू शकता मित्रांनो, कसली वाट डेंजर आहे. वाट बघू शकता मित्रांनो कसली डेंजर आहे. डोंगराच्या एकदम कडेने चाललोय. थोडं जरी ऊन मित्रांनो या डोंगरामध्ये थोडं जरी ऊन पडलं ना, घोरपड ससे लगेच निघतील असे बाहेर. पण आता सध्याला पाऊस. आता इथून मित्रांनो खाली चाललेलो आहे, त्या समोरच्या तालीवरून पलीकडं. इथं पण पाणी फुल आहे. काय यार मित्रांनो, माणसांचे पीक वगैरे सगळे म्हणजे नासाडे झालेले आहे. मित्रांनो, हे फळ कशाचं आहे, हे फळ कोणतं आहे मला कमेंटमध्ये नक्की. मित्रांनो, आता ज्येष्ठ दत्त मंदिर येथे आलेलो आहे, तेलदारा येथे.
तो का तिकडे मंदिर आहे वरती, मंदिराकडे थोडा वेळ जाणार आहे. हे दत्ताच्या मंदिरात तिथे गाय वगैरे आहेत ना, ते पुजारी वगैरे सांभाळतात गाई गाई वगैरे बघू शकतो. आणि वातावरण पण खूप इथलं एकदम असं उत्साहित करणारं वातावरण आहे. तिकडे साईडला बघू शकता तळं वगैरे आहे. आता हे घनेरेमधून नाही तुम्हाला दिसणार, पण तिथं तळं वगैरे आहे, पाणी आहे, भरपूर सगळं आहे. साईडला डोंगर वगैरे आहे. आला आपण जाऊ वरती. तर मित्रांनो, इथं आता जस्ट आपण पोहोचलेलो आहे. तर बघू शकता दत्त मंदिर वगैरे. हे बघू शकता झाडं वगैरे तुम्ही इथं. खूप असं म्हणजे उत्साहिक वातावरण आहे इथं सध्याला. सगळ्यात फ्रेश वातावरण म्हणजे दत्ताचं मंदिर, सगळ्यात म्हणजे <clears throat> उत्साहिक मंदिर आहे. तुम्ही चला पुढे बघू शकता. इथं मंदिर आहे वगैरे बघू शकता मित्रांनो. इकडे पण गाय वगैरे आहेत भरपूर. इथून वरती आला रोड आहे. मंदिराचा परिसरही खूप छान आहे बघा. चला मित्रांनो, आपण गोल राऊंड मारू देवाला. इथून राऊंड मारायचं आहे. जे या मंदिराची सेवा करतात हे बघा पुजारी आहेत, पांडुरंग झुरळे.
शिंगाडे.
शिंगाडे, शिंगाडे, सॉरी शिंगाडे. बरं, हे देवस्थान किती वर्ष झालं म्हणजे इथं तुम्ही हे केले?
8-9 वर्ष.
8-9 वर्ष झाले का? वातावरण इथलं खूप भारी आहे, असं शांत वातावरण आहे इथं मित्रांनो.